वैजापुरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून शहराला स्वच्छ करण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून स्वच्छता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार तारीख 10 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजेपासून भारतीय जनता पार्टीकडून महात्मा फुले स्मारक परिसरात स्वच्छता अभियान राबवत या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी स्वच्छता मोहिमेमध्ये कचऱ्याची ढिगारे साफ करण्याची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान प्रभागानुसार स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून यामध्ये सुरुवातीला कचऱ्याच्या ढिगारांचा बंदोबस्त करण्यात येणार, यानंतर दुसऱ्या टप्प्यात नाल्यांची सफाई करण्यात येणार, अशी माहिती भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आली आहे. शहर स्वच्छ करण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी या मोहिमेमध्ये हातभार लावावा, असे आवाहनही भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब संचेती, शिल्पाताई परदेशी, प्रशांत कंगले, विशाल संचेती, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पंकज ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते धोंडरामसिंह राजपूत, दिनेश राजपूत, गणेश खैरे, शैलेश चव्हाण, दामोदर पारीख, राजेश गायकवाड, ज्ञानेश्वर आदमाने, नारायण गायकवाड, किरण व्यवहारे, गौरव दौडे, शैलेश पोंदे, गिरीश चापानेरकर, संदीप पवार, प्रेम राजपूत, जितेंद्र पवार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.